नमस्कार मित्रांनो, आजच्या या भागामध्ये आपण जो मागच्या भागामध्ये प्लेटोच्या तत्वज्ञ राजाच्या संदर्भात जो सिद्धांत मांडलाय किंवा तत्वज्ञ राजा कसा असला पाहिजे या संदर्भात प्लेटोने जे विचार मांडले त्याचं परीक्षण करूया. मित्रांनो, प्लेटोने राजा हा बुद्धिमानी विवेकी असला पाहिजे हे आपण बघितलं, पण त्या ठिकाणी ज्या तत्ववेत्ता राजाकडे तो सत्ता सोपवू इच्छितो त्या राजाची हुकुमशाही निर्माण होण्याचा धोका त्या ठिकाणी व्यक्त केला जातो. प्लेटोने जी तत्वज्ञ राजाची संकल्पना मांडली त्या संकल्पनेमध्ये आपण पाहतो कोणतेही नियम किंवा कायद्याने त्या तत्वज्ञ राजाला बांधलेलं आहे का? राजासाठी काही नियमावली दिली आहे का? म्हणजे राजा किती पण बुद्धिमानी असो, तो तत्वज्ञ असो, तरी मित्रांनो व्यक्तीला सत्तेचा मोह होतो की नाही होत? सत्तेचाही होईल, संपत्तीचा होईल, दोन्ही गोष्टीपासून त्याला वेगळे ठेवण्याचा प्रयत्न केलाय. प्लेटोने साम्यवाद मांडलाय, पण साम्यवाद हा प्रत्यक्षामध्ये यशस्वी होईल याची आपण शाश्वती देऊ शकतो का? म्हणून सत्तेचा मोह त्याला भ्रष्ट करू शकतो आणि सत्ता जितकी जास्त वापरली ना तितका सत्तेचा दुरुपयोग सुद्धा त्या व्यक्तीकडनं होऊ शकतो. इतिहासाने अनेकदा वारंवार हे सिद्ध केलं की ज्या राजाकडे जास्त सत्ता आहे किंवा त्या सत्तेचा उपयोग त्याने मोठ्या प्रमाणावर केलेला आहे अशा व्यक्तींनी त्या सत्तेचा दुरुपयोग पण केलाय असं आपल्याला इतिहासाच्या अनेक राज्यावरनं लक्षात येतं. मग प्लेटोचा तत्वज्ञ राजा याच्यापासून कसा अपवाद ठरू शकेल? म्हणजे कितीही राजा आपण त्याला तत्वज्ञ बनवलं आहे, त्याला साम्यवाद सांगितलं आहे, तो बुद्धिमानी आहे, विवेकी असं म्हटलं तरी व्यक्तीच्या अंतर्मनामध्ये दडलेला जो स्वार्थ आहे तो केव्हा बाहेर येईल याची शाश्वती आहे का? म्हणून अनियंत्रित म्हणा किंवा अमर्याद किंवा निरंकुश राज्यकर्ता यामुळे बनू शकतो अशा प्रकारची टीका प्लेटोच्या विचारावर केली जाते. कारण राजासाठी सुद्धा नियम पाहिजे, पण प्लेटोने नियमावली कुठेही सांगितली नाही, त्याच्यावर कुठेही अंकुश ठेवण्याचा विचार मांडला नाही. म्हणून प्लेटोने तत्वज्ञ राजाची जी कल्पना मांडली ती अनियंत्रित आहे, अमर्याद अधिकार त्याला दिले, तो निरंकुश राज्यकर्ता बनू शकतो आणि अशा प्रकारची टीका प्लेटोच्या त्या ठिकाणी तत्वज्ञ राजावर केली जाते. दुसरी टीका अशी केली जाते की तत्वज्ञ राज्यकर्ता ही जी कल्पना प्लेटोने मांडली ना ती एकांगी आणि अपूर्ण वाटते. कारण प्लेटोने त्या ठिकाणी तत्वज्ञ राज्य कुणाला होता येणार आहे म्हटलं, त्यासाठीची शिक्षण व्यवस्था दिली आहे. मग जो व्यक्ती परीक्षेमध्ये पास होणारे, वयाच्या 35व्या वर्षापर्यंत परीक्षा देऊन पास होणारे, तोच व्यक्ती राज्यकर्ता बनणार आहे. मित्रांनो, इथे लक्षात घ्या की उच्च शिक्षण घेण्याचा अधिकार प्लेटो फक्त कुणाला देतोय? वरच्या दोन वर्गांना. म्हणजे उत्पादक वर्गाला त्यापासून बाजूला ठेवलंय. आता उपजीविकेचे साधन निर्माण करणारा जो व्यक्ती असेल त्या लोकांना तत्वज्ञ राजा होता येणार आहे का? अजिबात नाही, कारण तो वयाच्या 20व्या वर्षा परीक्षेमध्ये नापास झालाय, तो उत्पादक वर्गात मोडलाय. आणि मग आपण बघितलं की एखादी व्यक्ती त्या परिस्थितीमध्ये अशी परिस्थिती निर्माण होते की त्यावेळेस त्या परीक्षेत ती नापास पण होऊ शकते. आपण आजारी पडलोय किंवा आणखी काही आपल्या कौटुंबिक परिस्थिती निर्माण झाली असेल तर आपण कितीही अभ्यास केला तरी आपल्याला पेपर चांगला जाईल याची शाश्वती नसते. आणि मग अशा वेळेस तो जर नापास झाला की तो काय करणार? उत्पादनाचं काम करणार. त्याला वरच्या वर्गात जाण्याची संधी आहे का?
जर संधी नाही, त्यामुळे प्लेटोचे तत्वज्ञ राज्यकर्ता ही जी कल्पना आहे ना, ती आपल्याला एकांगी आणि अपूर्ण वाटते. कारण जो उत्पादक वर्ग आहे त्याला सुद्धा संधी दिली तर तोही त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने काम करू शकेल आणि म्हणून त्याच्या तत्वज्ञ राज्यकर्त्याची ही कल्पना एकांगी आणि अपूर्ण वाटते अशी टीका त्याच्यावर केली गेली. मित्रांनो, तत्वज्ञ राज्यकर्ता हा गूढ कल्पनेमध्ये त्या ठिकाणी रमण्याची शक्यता दाट आहे अशा प्रकारच्या सुद्धा टीका त्याच्यावर केल्या गेल्या. कारण प्लेटोने तत्वज्ञ राज्यकर्ता हा आपल्या तार्किक बुद्धीच्या आणि अनुभवाच्या आधारे काय करणार, भविष्यकाळाच्या संदर्भात किंवा भूतकाळामध्ये घडलेल्या घटनाच्या संदर्भामध्ये विचार करत बसणार. मग आता तुम्ही पुढचा विचार करताय, मागचा विचार करताय, पण वर्तमान परिस्थितीकडे तुमचं लक्ष आहे का? जर वर्तमान काळातील घडामोडीकडे जर राजाचं लक्ष नसेल तर मित्रांनो अशी पण शक्यता आहे की तुम्ही फक्त मागचा विचार करताय, पुढचा विचार करताय, सद्यस्थितीकडे अजिबात लक्ष नाही आणि म्हणून तत्वज्ञ राज्यकर्ता हा गूढ कल्पनेमध्ये रमण्याची शक्यता या ठिकाणी नाकारता येत नाही अशी टीका केली गेली. मित्रांनो, प्लेटोच्या तत्वज्ञ राज्याच्या संदर्भात असं म्हटलं जातं की तत्वज्ञ राजाच्या या संकल्पनेमध्ये अकार्यक्षम पद्धतीने सुद्धा राज्यकारभार होऊ शकेल. कारण कोणतंही राज्य चालवायचं म्हटलं तर काही गोष्टींचे त्वरित निर्णय होणं अत्यंत आवश्यक आहे. निर्णय पण तितके त्वरित झाले पाहिजे, त्याची अंमलबजावणी पण त्वरित होणं गरजेचं असतं, तरच ते राज्यकारभार आपण म्हणतो तो कार्यक्षम पद्धतीने राजा काम करतोय. पण प्लेटोच्या तत्वज्ञ राजामध्ये कोणतीही निर्णय घेण्याची क्षमता राजाकडे जरी असली तरी त्याने प्रत्येक गोष्टीचं चिंतन केलं पाहिजे, मनन केलं पाहिजे, त्याच्यावर गहन विचार केला पाहिजे आणि मग त्या ठिकाणी त्या धोरणांची अंमलबजावणी केली पाहिजे, अशा प्रकारचा विचार प्लेटोने मांडला. आता एखादी गोष्टीचं तुम्ही चिंतन करतायत, मनन करतायत, ह्या गोष्टी ठीक आहे, पण प्रत्येक ठिकाणी तुम्ही चिंतन मनन करण्यामध्ये वेळ घालवला तर मित्रांनो आलेलं संकट तुम्ही केव्हा दूर करणार? समजा आपल्या देशावर परकीय आक्रमण झालंय, त्या आक्रमणाला प्रत्युत्तर आपल्याला द्यायचंय, मग देण्यासाठी तुम्हाला त्वरित निर्णय घ्यायची आहे, त्याची त्वरित अंमलबजावणी करणं गरजेचं असतं. पण जर एखादा तत्वज्ञ राजा त्याच्यावर विचारच करत बसला तर मित्रांनो तो राज्यकारभार अकार्यक्षम मानला जाऊ शकतो. म्हणून अकार्यक्षम राज्यकारभार अशा प्रकारची टीका त्या ठिकाणी प्लेटोच्या या तत्वज्ञ राजाच्या संदर्भात केलेली आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, या ठिकाणी तत्वज्ञ राजासाठी प्लेटोने जी शिक्षणाची तरतूद केलेली आहे ती आवश्यक शिक्षण जे पाहिजे ना एखाद्या राजाला राज्यकारभार चालवण्यासाठी त्याची तरतूद नाही. म्हणजे जे इसेन्शियल एज्युकेशन पाहिजे की राज्यकारभार कसा चालवायचा याच्या संदर्भात प्लेटोच्या तत्वज्ञ राजाच्या संकल्पनेमध्ये कुठेही विचार नाही किंवा शिक्षण योजनेत तसा विचार मांडलेला नाही अशीही टीका केली जाते. कारण राज्यकारभार चालवायचा असेल तर केवळ तत्वज्ञानच उपयोगी आहे का? केवळ सद्गुणच उपयोगी आहे का? कारण आपण बघतो की बऱ्याच वेळेस राज्यकारभार चालवण्यासाठी इतर सुद्धा गोष्टी आवश्यक असतात.
त्याची दखल प्लेटोने घेतली आहे का? तो फक्त नीती, धर्म किंवा सुव्यवस्थित पद्धतीने सद्गुणांचा विचार करतोय, पण अनेकदा अर्थशास्त्र असेल, राज्यशास्त्र असेल, मुत्सद्देगिरी आहे, प्रशिक्षणामध्ये आपण पाहतो सैनिकी शिक्षण सुद्धा गरजेचं आहे, अशा वेगवेगळ्या प्रकारचं शिक्षण. मग त्या ठिकाणी राजाला प्रसंगानुसार आपल्याला निर्णय घ्यावे लागतात आणि त्या बाबतीत सुद्धा त्याला पारंगत करण्याची गरज असते. म्हणून वेळ प्रसंगी साम दाम दंडभेद नीतीचा त्याला वापर करता आला पाहिजे. हे मात्र शिक्षणाचा विचार प्लेटोने केला आहे का? म्हणून प्लेटो ते आवश्यक त्याने मांडलेलं नाही. त्याचं म्हणणं होतं की फक्त आदर्श प्रशासक कसा निर्माण होईल किंवा आदर्श राजा कसा निर्माण होईल, मग त्यामध्ये गणित आणि तत्वज्ञान हे विषय जर शिकवले तर तो कार्यक्षम बनेल. पण मित्रांनो, केवळ गणित, भूमिती किंवा सायन्स विषय शिकवून व्यक्ती कार्यक्षम बनत नाही, कारण राज्यकारभार चालवणं ही एक कला आहे आणि त्या कलेच्या दृष्टिकोनातनं सुद्धा त्याला वेळ प्रसंगानुसार निर्णय घेता आले पाहिजे आणि त्या संदर्भातली आवश्यक शिक्षण देण्याची आवश्यकता होती. पण प्लेटोच्या शिक्षण पद्धतीमध्ये तत्वज्ञ राजा बनवण्यासाठी आवश्यक शिक्षणाची तरतूद नाही अशीही टीका केली गेली. तत्वज्ञ राजे जगाच्या इतिहासामध्ये अपवादात्मक होऊन गेलेले आहेत. मित्रांनो, प्लेटोने तत्वज्ञ राजाच्या संदर्भात उदाहरणं काही दिली आहेत का? जर याचा विचार केला तर इथे कोणत्याही प्रकारचे उदाहरण दिले नाही, कारण आपण माहिती आहे की तत्वज्ञ राजे जे आहे ना, जगाच्या इतिहासामध्ये अपवादात्मक स्वरूपाचे काही राजे झाले. आता उदाहरण जर घ्यायचं झालं तर ऑस्ट्रियाचा दुसरा जोसेफ. आता हा राजा काय होता, राज्यकारभार तो यशस्वीपणे त्याचा होत नाहीये, लोकांमध्ये तो लोकप्रिय झालेला नाही, कारण लोकांना विश्वासात घेऊन तुम्ही कामच केलं नाही. मग लोकांना विश्वासात घेतलं नाही, एखादा निर्णय तुम्ही विश्वासात न घेता अगदी मनाने घेतलाय, क्रांतिकारी निर्णय घेतलेला आहे, मग तिथे लोकांच्या भावनांची तुम्ही कदर केलेली नाही. लोकांना विश्वासात न घेता, त्यांच्या भावनांची कदर न करता एखादा राजा जर काम करत असेल, क्रांतिकारी निर्णय घेत असेल आणि त्याच्यात तो फेल्युअर ठरतो, तर मित्रांनो त्या ठिकाणी कितीही हुशार, बुद्धिमान, तत्वज्ञानी राजा म्हटला तरी तो प्रत्यक्ष व्यवहारामध्ये अपयशी ठरतो. कारण दूरवरच्या तुम्ही भविष्याचा विचार करताय, तुम्ही मागच्या भूतकाळाचा पण विचार करताय, पण मागच्या भूतकाळाचा आणि पुढील भविष्याचा विचार करत असताना त्याला वर्तमानाशी तुम्हाला जोडता आलं पाहिजे. म्हणून तिथे तुम्हाला वर्तमान, भूतकाळ आणि भविष्यकाळ यांच्या तिन्हांमध्ये सांगड घालता आली पाहिजे. आणि ही जर सांगड घालता आली नाही आणि तुम्ही केवळ तत्वज्ञ आहात आणि म्हणून तुम्ही जुन्या गोष्टीमध्ये रमता आहेत, पुढचा भविष्याचा वेध घेताय आणि प्रत्यक्ष सद्यस्थितीचा जर विचार करत नाही, तर तुमचं वागणं कसं असेल? तरेवाईक, त्याला हेकेखोर म्हणतात. आणि मग ही तुमची हेकेखोर प्रवृत्ती किंवा तुमचं तरेवाईक वागणं ही राज्यकारभार चालवण्यासाठी योग्य आहे का? मग तुमचा हा तरेवाईकपणा किंवा तुमचा हा मनमानी राज्यकारभार त्या ठिकाणी प्रत्यक्ष व्यवहाराच्या दृष्टिकोनातून उपयोगी ठरत नाही. आणि म्हणून व्यक्तीने चालवलेला राज्यकारभार हा अन्यायी, असमतोल किंवा त्या ठिकाणी आपण पाहतो की प्रजेचं अहित करणाराही ठरू शकतो. अशी व्यक्ती कितीही तत्वज्ञ असली तरी ती लोकप्रिय बनू शकत नाही. आणि अशा प्रकारे प्लेटोच्या या तत्वज्ञ राजाच्या संकल्पनेवर अनेक प्रकारच्या टीका केल्या. म्हणून प्लेटोची ही जी तात्विक राजाची कल्पना होती ना, ही एक स्वप्नाळू आहे, काल्पनिक आहे, अशा प्रकारची सुद्धा टीका या ठिकाणी केली गेली. यानंतरच्या भागामध्ये मित्रांनो प्लेटोने एक आदर्श राज्य या दृष्टिकोनातनं जे विचार मांडलेले आहेत त्याचा विचार आपण करू. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अद्यापही आपण माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते करून घ्या, जेणेकरून यापुढे मी जे व्हिडिओज टाकेल ना त्याचं नोटिफिकेशन आपणास प्राप्त होण्यास मदत होईल. आपलं जेही म्हणणं असेल ते निश्चित कमेंट्स बॉक्सला लिहा, जेणेकरून पुढचे व्हिडिओ बनवताना मला त्याचा फायदा होईल. Okay, thank you.